हा, हॅलो, चेक. ओके, माईक आला की बोलायचं. कोळवणची मावळण मालवणचं कालवण लय भारी. कोळवणची मावळण मालवणचं कालवण लय भारी. कोळवणची मावळण मालवणचं कालवण लय भारी. माईक मी पकडणार, तुम्ही फक्त बोला.
कोळवणची.
मला विचार, कोळवणची, तुमची माळवण, तुमचं कालवण मी कशाला खाऊ? हा.
डबल वाक्य, डबल सांगा.
कोळवणची मावळण मालवणचं कालवण लय भारी.
कोळवणची मावळण मालवणचं कालवण लय भारी. कोळवणची मावळण मालवणचं कालवण लय भारी. कोळवणची मावळण मालवणचं कालवण लय भारी.
या, एक पाऊल पुढे चला.
कोळवणचं मावळण.
कोळवणचं नाही, कोळवणची. हा, काय, थांबा.
कोळवणची मावळण मावळांचं कालवण लय भारी.
मावळणीचाच कालवण करून टाकलं.
कोळवणची मावळण मावळांचं.
एक पाऊल मागे या ताई, पुढे मागे थांबा, लक्ष द्या.
कोळवणची मावळण मालवणचं कालवण लय भारी. कोळवणची मावळण मालवणचं कालवण लय भारी. कोळवणची मावळण मालवणचं कालवण लय भारी.
कालवण, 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 कालवण. हा, पुढे पुढे. गरम होते, गरम होते. कोळवणची मावळण.
कोळवणची मावळण मावळणचं कालवण लय भारी. कोळवणची मावळण मावळणचं कालवण लय भारी. कोळवणची मावळण मावळणचं कालवण लय भारी.
मावळणीचं कालवण नाही करायचं. काल या.